हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तर मी योगिता, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ जर प्रथम पाहत असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज काय बनवायचं आहे माहिती आहे? तर आज आपण बनवणार आहोत खर्चिक असणारी वस्तू कमी पैशात आणि आपल्याला रोज लागणारी वस्तू आहे बरं काही. तर त्यासाठी मी घेणार आहे कोलगेट, तांबर पाणी आणि खराब केळीची सालं. तर आणि काय करणार आहोत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. सुरुवातीला मी एक तांबर पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता हे पाणी चांगलं उकळून द्यायचं आहे आणि पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला 1-2 चमचे कोलगेट. आता हे कोलगेट टाकून झालं की त्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि मग 2-4 केळीची सालं टाकायची आहेत आणि नंतरून 1 चमचा मीठ टाकायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला सगळं चांगलं उकळून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. एक 10 ते 15 मिनटं हे मिश्रण आपलं उकळून झालं. कधी कधी काय होतं, केळीची साली निबार असतात, कडक असतात, त्यामुळं लवकर शिजल्या जात नाहीत. केळीची साल एकदम तिचा गाळ होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण उकळून घ्यायचं आहे. आता हे आपलं मिश्रण उकळलं की त्याला आहे ना थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि ढवळत ढवळत थंड झालं की आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मग त्यासाठी मी हे मिक्सरमध्ये ओतून घेतलं आणि एकदा दोनदा मिक्सरमधून फिरून घेतलं. अशा पद्धतीने मला याचं एकदम बारीक वाटण मिळालं. जसं आपण मसाला वाटतो ना त्या पद्धतीने एकदम बारीक वाटून घेतलं आणि त्यामध्ये 1 चमचा मी सर्फ एक्सेलचा निरमा मिक्स केलेला आहे. सर्फ एक्सेल नसेल तर तुम्ही दुसरा कुठलाही निरमा वापरला तरी चालेल. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. काही दिवस आपण हे बरणीमध्ये आपण वर्षभर टिकून ठेवू शकतो. तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही हे काढून वापरात आणू शकता. तर हे आपल्याला कशासाठी वापरायचं माहिती? आपण जेव्हा गॅसवर काही बनवत असतो तेव्हा भांडे काळे होतात किंवा काही जळतं आणि एकदम चिकट झालेली भांडे लवकर निघत नाहीत. मग आपण हे मिश्रण वापरून चिकट आणि एकदम तेलकट खरकटी झालेली भांडी घासणार आहोत. अशा पद्धतीने बनवलेलं लिक्विड अगदी कमी खर्चात तयार होतं आणि युजफुल पण खूप आहे. तर आता हे काळे झालेले भांडे आपण या लिक्विडने घासणार आहोत. प्रथम हे भांडे आपल्याला थोडेसे भिजत घालायचे आहेत. मग हे अशा लिक्विडमध्ये भिजल्यानंतर त्याचा चिकटपणा जरासा कमी होतो. मग आता हे आपण नेहमी घासतो त्या घासणीने घासून काढणार आहोत. मी ताकद लावून आणि एकदम चांगल्या पद्धतीने आपली कढई चकाचक होणार आहे. जास्त जोरही लावावा लागणार नाही आणि खर्चही खूप कमी लागणार आहे. मग आवडली ना आपली ही भन्नाट घरी बनवलेली आयडिया? तर मग अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि छानशी कमेंट टाकायची, जेणेकरून मला तुमच्यासाठी अजून एखादा नवीन व्हिडिओ घेऊन यायला उत्साह निर्माण होईल. तर भेटूया असाच एखादा नवीन युजफुल व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि अशा पद्धतीने कमी खर्चात भरपूर उपयोगी पडेल असं लिक्विड तुम्ही घरीच बनवून तुमचे भांडे स्वच्छ करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असाच एखादा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन.